तर बऱ्याच दिवसाने आपला ब्लॉग येत आहे आणि हा ब्लॉग मी करणार नव्हतो, पण आता आपण आलेलो आहोत अष्टविनायक करायला. तर यो गणपती कुठला आहे? ओझरचा ओ ओझरचा विघ्नेश्वर.
ओझर विघ्नेश्वर.
तर बघूया कसं होते दर्शन आणि याच्यानंतर पुढं दाखवतो मी. हा तर पब्लिक, आता आपण आलेलो आहोत ओझरच्या विघ्नहर्ता बघायला.
विघ्नहर्ता नाही रे, विघ्नेश्वर.
वि <laughs> तर आता आपण आलेलो आहोत ओझरचा विघ्नेश्वर बघायला. आणि मिनी आपण काल किती बघले गणपती?
तीन, दोन दोन दोन.
काल दोन गणपती बघितले, त्याचा ब्लॉग शूट नाही केला कारण का मी हा ब्लॉग नव्हतो बनवणार. तर आता बघूया आपण मा मार्केटमध्ये आता आलेलो आहोत. तर मंदिर बनवू.
मंदिर बनवू.
तर असा हा मंदिर आहे आणि आपली आपली ही चेंढरा मेंढरा बघा किती आहे.
ये हे गाईस, हॅलो.
तर सानू, मी ब्लॉग नव्हतो बनवणार ना. तर तर आता आपण मंदिरामध्ये एंट्री करणार आहोत. तर बघूया मंदिर कसं आहे. मी चार वेळा येऊन गेलेलो आहे. तर
चौथी.
का कोण नाही बाबा. तर मंदिर बघा किती खूप सुंदर आहे. तर हा मंदिर आहे ओझरचा. तर आता आपण दर्शन घेऊ मस्तपैकी. तर पब्लिक आतमध्ये आपल्याला फोन यूज करून दिला नाही. तर आता मी काढलेला आहे बऱ्याचपैकी. आणि मंदिर बघा, हा इथचा व्ह्यू एक एक नंबर आहे. चल, आपलं मंदिर भारी वाटलं नाही, कलर बिलर लावून वाट नाही लावली.
एक नंबर, एक नंबर. नाही मला दुसऱ्या मंदिरांना जा तुम्ही.
दुसरे आम्ही मंदिर बघले, तिथे सगळ्याला कलर मारून वाट लावलेली आहे. आणि आता इथं लाईन झालेली आहे गर्दी.
We are going to बसमध्ये. तर चला बसमध्ये चाललेलो आहोत. दर्शन झालेलं आहे नीट आणि इथलं मंदिर एक नंबर, खरंच खूप छान होता. तर चला बसमध्ये. आता आम्ही घेतलेला आहे कटारा तलवार, नाही कुठले चाकू चाकू.
कटाना नाही, अं, चाकू चाकू.
आणि आता आता मर्डर कोणता करता काय माहिती नाही.
आता आम्ही मर्डर करायला चाललो.
घेतलेला आहे, मस्त आहे. बस कुठं आहे?
बस तिकडे तिकडे तिकडे
काय काय?
माझं पण काढील. ब्लॉग चालू केला, मला नाही घेतला.
तिकडे बस.
आणि आपला ब्लॉगर आहे.
काय नाही, आता मी नाही येत.
आता किती आता किती सबस्क्राईब आहे?
कसला ब्लॉगर काय नाही माझ. तुला सांगलेला कॅमेरा धर तर कॅमेरा नाही धरीत काय.
किती सबस्क्राईब आहे?
माझे साडेचारशे.
साडेचारशे. आता तर आपल्याहून जास्त आहे.
घेतली का कंपनी?
आम्हाला कडक गोष्ट भेटलेली आहे. आणि इथं यो व्ह्यू बघा, काय आहे, समुद्र आहे नाही तलाव, समुद्र आहे.
असा मंदिर सगळीकडे पाहिजे.
काय आहे मला माहिती नाही, काय होतं ना,
धरण आहे तो दिसते का?
धरण आहे.
धरण नाही, काहीतरी वेगळं आहे.
आणि इथं आपली बस ही बघा, बस अशी बस आहे. तर आता आपण बसमध्ये आलेलो आहोत आणि वेगळ्या ठिकाणावर चाललो आहोत. तीन तास लागणार आहे. तर भेटतो आता डायरेक्ट ठिकाणावर. मध्येच काय झालं तर दाखवीन तुम्हाला.
आता जितका शक्य होईल तितका दाखवायचा प्रयत्न करू.
हे बघा आपली मंडळी.
नुसतं ब्लॉग बघू नका, सबस्क्राईब पण करा.